घटक पक्ष हे त्या सर्व महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि सर्व हे घटक पक्ष गेल्या महिनाभरापासून, 20-25 दिवसापासून हे कामाला लागलेले आहेत. प्रचाराची मोहीम मोठ्या जोमाने सुरू आहे आणि आज साधारणतः महिनाभरापासून आमचे सुद्धा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते हे गावागावात, पाड्यापाड्यामध्ये घरोघरी जाऊन हे मशाल या चिन्हाचं हे पत्रक देत आहेत आणि लोकांकडे जे काय पालघर जिल्ह्यामध्ये जे अनेक मुद्दे आहेत, म्हणजे वाढवण बंदर म्हणा, खास करून वाढवण बंदर म्हणा, किनारपट्टीला, त्याचप्रमाणे ग्रामीण भागामध्ये superfast highway, Vadodara express highway, ration व्यवस्था खिळखिळी झालेली आहे, बेरोजगारी आहे, महागाई वाढलेली आहे, संबंध प्रश्न घेऊन ही महाविकास आघाडी हे मतदारापर्यंत पोहोचत आहे. आणि आज आपण सर्व बघतायत की सर्व हे आमच्या भगिनी, आमचे सर्व कार्यकर्ते, हे साधारणतः एक 100-150 कार्यकर्ते हे सर्व फिरतायत आणि अशाच पद्धतीचा प्रचार हा गेल्या महिन्याभरापासून सुरू आहे. नक्कीच महाविकास आघाडीच्याच उमेदवार ह्या 4 तारखेला जेव्हा मतमोजणी होईल तेव्हा त्या मोठ्या संख्येने मताधिकाने विजयी होतील अशी आम्हाला पूर्णतः खात्री आहे.
नक्कीच आपण जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर 100 कोटीची वसुली किंवा मग कोट्यावधींचा पाऊस पाडला जातोय असा एक आरोप जो सत्ताधारी विरोधक यांच्याकडून केला जातो, या सगळ्या पैशाच्या व्यवहाराकडे आपण कसं बघताय?
हे बघा, आम्ही आमच्या पद्धतीने प्रचार करत आहोत. आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन एक शिस्तबद्ध, कम्युनिस्ट पक्ष सांगितलं म्हणजे शिस्तबद्ध आणि हा पैसा वगैरे ह्या गोष्टी काय आमच्यापर्यंत हा आमचा विषयच नाही आहे. आम्ही लोकांचे जे काही बुनियादी मुद्दे आहेत हे मुद्दे घेऊन आम्ही काम करत असतो. असं ऐकायला येते की खूप पैसा वगैरे तो असू द्या, काही असेल, परंतु आज ह्या देशामध्ये NDA versus India ही जी लढाई आहे आणि त्याच्यामध्ये नक्कीच इंडिया हीच जिंकणार आणि पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये इंडिया आघाडीकडून आणि महाविकास आघाडीच्या जो उमेदवार भारतीताई कामडी दिलेले आहेत ह्या नक्कीच कितीही जरी पैशाचा पाऊस जरी पडला तरीसुद्धा आम्हाला पूर्णतः खात्री आहे. ह्या भागातला कामगार आहे, शेतकरी आहे, ग्रामीण भागातला संपूर्ण हा आदिवासी बहुल जिल्हा मानला जातो. आदिवासी असेल, बिगर आदिवासी असेल, किनारपट्टी अर्नाळ्यापासून ते झाईपर्यंत हा जो मच्छीमार बांधव आमचा आहे हा सुद्धा वाढवण बंदरामुळे खूप नाराज आहे. आणि साधारण म्हणजे 10 वर्षामध्ये जी काही आज सत्तेमध्ये भाजप असताना, भारतीय जनता पार्टी असताना आज जे बेरोजगारी किंवा आज जे तरुण शिक्षण घेऊन आहेत त्यांना रोजगार नाही, हे सर्व मुद्दे आहेत. हे मुद्दे घेऊन नक्कीच जनतेचा कौल आहे. गेल्या महिनाभरापासून आम्ही प्रचार करत असताना असं दिसून येत आहे की पालघर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार भारतीताई कांबळी ह्याच निवडून येतील.
डहाणू विधानसभा असेल, हा खरं तर माकपाचा बालेकिल्ला आहे. तिथे विक्रमगड सुद्धा बऱ्यापैकी माकपाची पकड आहे, तिथे सुनील भुसारा सुद्धा आहेत. या दोन विधानसभांमध्ये भारती कांबळींना लीड मिळेल?
नक्कीच, निश्चितच मिळेल, कारण भुसारा साहेबसुद्धा त्या जोमाने कामाला लागलेले आहेत विक्रमगड मतदारसंघामध्ये आणि इतर सर्व पक्षांना घेऊन तेही सर्व कार्यकर्त्यांना घेऊन त्यांचं काम जोमाने सुरू आहे. त्याचप्रमाणे डहाणू मतदारसंघाचा एक मी आमदार असलो तरीसुद्धा आम्ही सर्व पक्ष आणि एकत्र सर्व घटक पक्ष एकत्र बसून आम्ही नियोजन करत आहोत आणि सर्व पक्ष त्यांच्या त्यांच्या स्तरावर हे महाविकास आघाडीचं काम करत आहेत. नक्कीच लीड हा भारतीताईंना डहाणू मतदारसंघ आणि विक्रमगड मतदारसंघामध्ये मिळेल.